अभिमानाची बातमी! कमल नारायण बहुउद्देशीय संस्था, कोलासर, तालुका नांदुरा यांना राष्ट्रीय स्तरावर मोठा सन्मान. नागपूर येथे पार पडलेल्या नॅशनल सोशल अँड एज्युकेशन परिषद 2026मध्ये कमल नारायण बहुउद्देशीय संस्था, कोलासर, तालुका नांदुरा यांना त्यांच्या सामाजिक कार्यासाठी विशेष पुरस्कार देऊन गौरवण्यात आले. गरजू, दुर्बल व समाजाच्या मुख्य प्रवाहापासून दूर असलेल्या घटकासाठी संस्थेच्या माध्यमातून राबविण्यात येणाऱ्या निस्वार्थ सामाजिक उपक्रमाची राष्ट्रीय स्तरावर दखल घेण्यात आली आहे. या संस्थेच्या कार्यात त्यांच्या सामाजिक कार्याचे कौतुक होत आहे. संस्थेसह समाजसेवा आदर्श, ग्रामीण भागासाठी प्रेरणा, नांदुरा तालुक्याचा अभिमान, राष्ट्रीय स्तरावर पुरस्कार. नागपूर येथील नॅशनल सोशल अँड एज्युकेशन परिषद 2026मध्ये कमल नारायण बहुउद्देशीय संस्था यांचा गौरव व यांचे अभिनंदन करण्यात आले.
त्यांचं कार्य ही संस्था चालवत असताना एखादं कुटुंब चालवण्यासारखं, जेव्हा आपण कुटुंब चालवतो, ते कुटुंब चालवत असताना किती आपली दमछाक होते आणि एखादी संस्था जर चालवायची असेल तर समाजाला ती कशा पद्धतीने हँडल करावी लागते, या अनुषंगाचं उत्तम उदाहरण या संस्थेचं आपल्याला देता येईल. कमल नारायण बहुउद्देशीय संस्थेला आमच्या नॅशनल सोशल अँड एज्युकेशन परिषदेच्या माध्यमातून मनपूर्वक शुभेच्छा. त्यांच्या कार्यासाठी त्यांना परमेश्वर चांगली शक्ती देवो अशीच इच्छा. त्यानंतर पुढचं रंजना दयानंद राठोड, बुलढाणा.